नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाले सहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाल एकशे छप्पन क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर आठशे रुपये, सर्वसाधारण दर चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आठशे पाच क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एक हजार सातशे सत्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली नऊशे दहा क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये.